राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार माजी मंत्री नवाब मलिक यांच्या संदर्भात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक पत्र जाहीर केले आहे. या पत्राद्वारे नवाब मलिक यांच्यावर देशद्रोहाचे आरोप असल्यामुळे त्यांना महायुतीत सामावून घेतले जाणार नाही असे म्हटले आहे. वास्तविक ही राष्ट्रवादी काँग्रेसला चपकार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यांच्या नेत्यांची जागा दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. फडणवीस यांना जर खरोखरच देशद्रोहाचा आरोप असल्यामुळे नवाब मलिक यांना सोबत घ्यायचे नसेल तर त्यांच्या पक्षाचे प्रफुल्ल पटेल यांना कसे सोबत घेतले? प्रफुल्ल पटेल यांनी सुद्धा विकत घेतलेल्या मालमत्तेशी कुणाचा संबंध आहे? प्रफुल्ल पटेल यांच्या मागे केंद्रीय तपास यंत्रणा का होत्या? याचीही माहिती फडणवीस यांनी जाहीर करावी. मग प्रफुल्ल पटेल यांच्या बद्दलही एक पत्र दिले नाही, असा सवाल काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या आणि माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी उपस्थित केला आहे. नागपूर येथे हिवाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी त्या पत्रकारांशी बोलत होत्या.
इथं मला काही सिरियसनेस अजून आलेला दिसत नाही आहे ह्या लोकांना. या लोकांना काय करताना या ठिकाणी प्रश्न शेतकऱ्यांचे मांडताना आणि थोडं सिरियसनेसनी बघतानाही कोणी दिसत नाही आहेत. वादविवादामध्ये ही सगळी मंडळी अडकलेली आहे आणि त्यांना लोकांना पण त्या वादविवादामध्ये अडकवायचं आहे. इथं खऱ्या अर्थानं लोकांसाठी लोकाभिमुख काही नाही आहे. यांचे अस असली दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहे.
ताई, नवाब मलिक हे काल आले, विधान भवनात आले होते.
नाही, नवाब मलिकांबद्दल टिप्पणी करतायत आणि मग प्रफुल्ल पटेलांबद्दल का नाही, त्यांच्याबद्दल का पत्र दिलं नाही? म्हणून मी म्हटलं की दाखवायचे दात वेगळे आणि असली दात वेगळे आहेत.
Bureau report, Vidarbha news, Amravati.